नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी आता आहे सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय या परिसरामध्ये. प्रामुख्यानं एक तारखेला एक ऑगस्टला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे आणि त्या अनुषंगानं हा खरं तर Guruchya batmyaचा विशेष रिपोर्ट आपण करत आहोत. माझ्या समवेत आहेत अण्णाभाऊ साठे कृती उत्सव समितीचे सगळे पदाधिकारी आहेत. नेमक्या पद्धतीनं त्यांचं या उत्सव समितीच्या माध्यमातून नेमकं काय म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेऊयात. नमस्ते, आपल्या समेत पहिल्यांदा आपण उमेश चव्हाण यांच्याशी संवाद साधूयात. काय सांगाल उमेशजी?
खरं तर अण्णाभाऊ साठेंचं नाव जगाच्या पलीकडं म्हणजे रशियानं दखल घेतली अण्णाभाऊंच्या कार्याची, मात्र इथलं सरकार अण्णाभाऊंच्या कार्याची का दखल घेत नाही हा प्रश्न मला गेले पंचवीस ते तीस वर्षापासून पडलेला आहे. आणि आम्ही गेले पंचवीस तीस वर्षापासूनची आमची मागणी आहे की अण्णाभाऊंना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करा. मात्र यामध्ये काय अडचण आहेत किंवा काय त्रुटी आहेत हे सुद्धा सरकार सांगत नाही. हा प्रश्न आम्हाला पडतोय. अण्णाभाऊंची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करतो, मात्र नुसतं जयंती असेपर्यंत नाही तर वर्षभर जयंती साजरी करत असतो. अण्णाभाऊंच्या विचारांचा, अण्णाभाऊंच्या वैचारिक जागर हा वर्षभर आमच्या संघटनेकडून चालू असतो. मात्र हा उत्सव एक तारखेचा वेगळाच असतो. माझे गुरु राजकारणातले अंकुश भिंगारदेवे यांनी मला खरं तर अण्णाभाऊंची ओळख करून दिली आणि त्यांच्यामुळं मला अण्णाभाऊंची ओळख झाली. आणि अंकुश भिंगारदेवेंनी आम्हाला अण्णाभाऊ वाटेगाव हे दाखवलं आणि वाटेगावला आम्ही पहिल्यांदा नगरपालिकेच्या वतीने ज्योत आणायला गेलो होतो आणि पहिली ज्योत आम्ही अंकुश भिंगारदेवे, मी, राजाराम थोरात असतील या माध्यमातून आम्ही ती सुरुवात केली. ते आज तागाय म्हणजे आजपर्यंत हे कार्यक्रम आमचे चालू आहेत. उद्या आमचे सहकारी मित्र उपाध्यक्ष म्हणून काम करतात माझ्याबरोबर रमाकांत साठे असतील, आमच्या उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर माधव माधवराव साठे असतील, त्याचबरोबर किरण माने आहेत, विजय पवार आहेत, आमच्या रुपिता पवार आहेत, चमेले आहे, हे सर्व शंभर एक कार्यकर्ते आम्ही दरवर्षी जयंती उत्सवामध्ये सहभागी असतो आणि खऱ्या अर्थानं फार मोठा उत्सव आम्ही अण्णाभाऊंच्या जयंतीचा साजरा करतो. आणि त्याचबरोबर व्याख्याने असतील, वैचारिक कार्यक्रम असतील, हे दहा तारखेपर्यंत आहेत. दहा तारखेला व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या दिवशी काय शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं असं काय वाटप हा कार्यक्रम आहे, काय मान्यवरांचा सत्कार, काय सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेल्या लोकांनी यांचा सत्कार आम्ही दहा तारखेला घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा म्हणून उद्या आम्ही एकतीस तारखेला इथून रवाना होणार आहे आणि तिथं अण्णाभाऊंची सून अजून आहे, त्या सुनाच्या हस्ते आम्ही ती ज्योतीचं प्रज्वलन करतो आणि तिथून ती ज्योत वाटेगाव मार्गे आज सातारमध्ये येते आणि एक तारखेला त्या ज्योतीचं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आगमन होतं आणि तिथून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ती ज्योत आम्ही अण्णाभाऊंच्या पुतळ्यापाशी नेतो, अण्णाभाऊंना अभिवादन करतो आणि त्याच पद्धतीचं ती ज्योत आम्ही पूर्ण सातारमध्ये तिची मिरवणूक काढून पुन्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी येऊन ती विसर्जित करतो आणि तिथं जे काय आमचं मनोगत असेल, आमच्या मागण्या असतील त्या आम्ही व्यक्त करतो. अशा पद्धतीचा हा नित्य नियमानं कार्यक्रम असतो. मात्र प्रमुख मागणी आमची या ज्योतीमागची किंवा ज्योत आणण्याची असते की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे आणि त्यांचा सन्मान व्हावा असा या मागचा हेतू आहे.
खरं तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही खरी तर मागणी घेऊन आता ही समितीची सर्व मंडळी एका ज्योतीचं ज्योतीच्या माध्यमातून त्यांची मागणी संपूर्ण देशभरापर्यंत पोहोचवणार आहेत. खरं तर मी रमाकांत साठे यांना विचारतो की अण्णाभाऊंना हा पुरस्कार मिळण्यासाठी खरं तर विलंब विलंब झाला असं तुम्हाला वाटतं का?
हो, खरंच विलंब झालेला आहे. अ, अण्णाभाऊ साठेंना अ, भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही, परंतु मला असं वाटतं की दलित समाजाचे अण्णाभाऊ साठे असल्यामुळं कदाचित ते अ, भारतरत्न देण्याचं टाळाटाळ करतायत. परंतु ज्यावेळेस आता आज आम्ही एकशे चारवी जयंती करत आहोत तर यासोबतच समितीचं एक असं म्हणणं आहे की अ, भारतरत्न तर आहेच आहे, परंतु महाराष्ट्र शासनाकडे जे शालेय शालेय धडे जे आहेत शिक्षण मंडळाला आम्ही पत्र देणार आहोत की त्यांचा अण्णाभाऊ साठेंनी दीड दिवस शाळा जाऊन आज एवढं साहित्य किंवा हे जे काही लिहिलं कादंबऱ्या, तर हा मोठा इतिहास आहे. तर हे विद्यार्थी दशेमध्येही कळावं म्हणून पुस्तकामध्ये त्यांचा अण्णाभाऊंचा धडा, त्यांच्याविषयी मार्गदर्शन आणि अ, संकल्पना देऊन अ, विद्यार्थ्यांना अ, हे अ, प्रोत्साहित करावं अशी आमची आता मागणी असणार आहे.
सातारमधून ही सर्व अण्णाभाऊ साठे कृती उत्सव समितीचे पदाधिकारी ह्या ज्योतीचं तर त्यांनी आयोजन केले आणि अण्णा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशीच खरं तर त्यांची मागणी आहे. या मागणीच्या अनुषंगानं शासनाकडे काय आपण पाठपुरावा करताय या अनुषंगानं?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे, कलेक्टरकडे दिलेला आहे. माझं मी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांना मी प्रस्ताव दिला होता, अजितदादांना दिला होता, पालकमंत्री शंभूराजांना मी भेटून त्याचा प्रस्ताव दिलेला आहे. अनेक मंत्री महोदयांना, आमदार खासदारांना, शिवेंद्र बाबांना सुद्धा मी प्रस्ताव दिला आहे, मकरंद आबांना दिला, उदयनराजेंना सुद्धा तो प्रस्ताव मी दिलेला आहे. त्याच्या प्रति माझ्याकडे आहेत, त्याच्या पोच आहेत. आणि देवेंद्र फडणवीस गेल्या वेळेला मुख्यमंत्री असताना मी रात्रीचा एक वाजता भेटून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना सुद्धा तो प्रस्ताव दिलेला आहे आणि त्याची मागणी केली होती की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्या. माझी ही सातत्यानं मागणी आहे आणि माझा पाठपुरावा चालू आहे. आणि मीच नाही, काल भगवानराव वैराट ज्योत घेऊन आले होते, त्यांनी सुद्धा आज सातारामध्ये येऊन अण्णाभाऊंना अभिवादन केलं आणि भगवानराव वैराटने सुद्धा मागणी केलेली आहे. म्हणजे मी एकट्यानंच नाही, अनेक संघटना, अनेक पक्षाच्या लोकांनी मागणी केलेली आहे. पण मात्र आम्ही सुद्धा त्याच्याशी आग्रही आहो, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा. मात्र ही जर काय झालं नाही तर सातारा ते मुंबई दिंडी काढण्याचा आमचा संकल्प आहे आणि विधान भवनावर जाऊन आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सुद्धा भेटण्याचा आमचा मनोदय आहे.
नक्कीच आता अ, येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे आणि एकूणच प्रत्येक वेळेस अ, नुसतं आश्वासनं दिली जातात, निवेदनं दिली जातात, मात्र त्याची कृतिशील अ, पोचपावती किंवा खऱ्या अर्थानं जे साहित्य क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव केलेलं आहे की रशियापर्यंत त्याची दखल घेतली गेलेली आहे, अशा अण्णाभाऊ साठे त्यांचे अनेक लेख, त्यांच्या कविता आणि त्यांची शाहिरी ही सर्वसामान्य कष्टकऱ्यांसाठी नेहमीच बोलण्यात आलेली आहे आणि ही सर्व कष्टकरी समाजातली ही मंडळी आहेत. सातत्यानं शहरामध्ये विविध कामं, उपक्रम जे ते कष्टकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी, दीनदलितांसाठी घेणारी ही सर्व मंडळी आहेत. आज त्यांनी देखील अण्णाभाऊ साठेंच्या या जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमांचा आ- आढावा तर घेतलेलाच आहे, मात्र त्यांची जी महत्त्वाची मागणी आहे ती संबंधित प्रशासनाकडे केलेली आहे. साताऱ्याचं दुर्दैव असं आहे की साताऱ्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा साताऱ्याचे आता मुख्यमंत्री देखील सातारचेच आहेत. या सर्व गोष्टी घडत असताना साताऱ्यातलेच नव्हे तर राज्यभर, देशभरामधून अनेक अण्णाभाऊ साठेंचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे अनुयायी आहेत, यांची जी खरी मागणी आहे ती ह्या अ, मोदी सरकारनं निश्चित मान्य करावी आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं अमूल्य असं योगदान या संपूर्ण देशभरामध्ये आहे, श्रमिकांमध्ये आहे, कामगारांमध्ये आहे, चळवळीमध्ये आहे आणि प्रत्येकाच्या विचारामध्ये आहे, अशा अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे, अशा अर्थाची खरी ही साध यांनी घातलेली आहे. Guruchya batmyanच्या तर्फे आपण या सर्व मान्यवरांचं आभार मानूयात की त्यांनी आपल्याला वेळ दिलात आणि अ, आपण यानंतर या मागणीचा पाठपुरावा देखील घेणार आहोत, संबंधितांना विचारणा देखील करणार आहोत.